पाटील यांच्या कारचा अपघात झाला होता. काय सगळे डिटेल्स आहेत? आता केस कुठपर्यंत आहे?
30 तारखेला पहाटे 5:15 ते 5:30च्या दरम्यान वडगाव ब्रिज खाली त्या सर्व्हिस रोडला हा अपघात झालेला आहे. यातील जे जखमी मरगळे आहेत रिक्षा चालक, त्यांना त्या दिवशी संध्याकाळी त्यांच्याच साथीदारांनी दीनानाथ मंगेशकर या ठिकाणी त्यांना ॲडमिट केलं होतं आणि त्यांचे सध्या त्या ठिकाणी उपचार सुरू आहे. या ठिकाणी तपास पोलिसांनी तपास सुरू केला. त्याच्यामध्ये असं निष्पन्न झालं की येथे जो आरोपी आहे, आरोपी त्याची गाडी घेऊन भोरवरून निघून पुण्याकडे येत असताना त्या ठिकाणी ती घटना घडलेली आहे. त्या ठिकाणचे सर्व CCTV footage असतील किंवा काही CDR असतील, लोकेशन असतील आणि प्रत्यक्षदर्शी साक्षीदार यांच्या चौकशीवरून आपल्याला यातले आरोपी निष्पन्न झाले. दुसरी गोष्ट, याचे जे जखमी आहेत, जखमीचे साथीदार आहेत, त्यांनी आपल्याकडे फिर्याद दिली. मग ती ऑडिओ व्हिज्युअल फिर्याद आहे, ई साक्ष त्याला आपण म्हणतो की ऑडिओ रेकॉर्डिंगमध्ये फिर्याद दिली आहे, व्हिडिओ रेकॉर्डिंगमध्ये फिर्याद आहे की त्यांनी जी घटना झाली त्याप्रमाणे आपण त्याचा गुन्हा दाखल केलेला आहे. गुन्ह्यामध्ये त्या आरोपीला ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर त्याची मेडिकल सुद्धा आपण केलेली आहे. मेडिकल करून त्याची जे ब्लड सॅम्पल्स आहेत ते पण आपण कलेक्ट केलेले आहेत. गाडी जप्त केलेली आहे. गाडीची RTO पण चेकिंग आपण करून घेतलेलं आहे आणि जे आयरॅडमध्ये आपण जे ॲप आहे, जे इन्शुरन्ससाठी आपण वापरतो, ते सुद्धा ॲपमध्ये त्याची माहिती करून झालेली आहे. ह्या घटनेसंदर्भामध्ये आता चौकशी केली असता याच्यामध्ये ही गाडी जी आहे ती गौतमी पाटील यांच्या नावावर असल्याचे निष्पन्न नंतर झालं. त्याच्यामध्ये मग गाडीचे पेपर्स, डॉक्युमेंट्स या सर्व तपासाच्या बाबी आहेत. त्या सर्व गोष्टी सध्या police Sinhagad road police station करत आहे. या संदर्भामध्ये आता जखमीचे जे काही नातलग आहेत ते सुद्धा पोलीस स्टेशन आले होते आणि काही वरिष्ठ अधिकाऱ्यांना सुद्धा भेटले होते. त्या संदर्भात सुद्धा त्यांना सर्व संपूर्ण माहिती या घटनेसंदर्भात दिलेली आहे. त्यांच्या ज्या तक्रारी आहेत त्या तक्रारीचं पूर्ण निरसन करण्याचा पोलीस प्रयत्न करत आणि पूर्ण अतिशय ट्रान्सपरंट पद्धतीने हा तपास जो आहे तो सुरू आहे.
सर, कार अपघात झाला त्यावेळेस कारमध्ये नेमकं कोण होतं आणि या सगळ्या संदर्भात गौतमी पाटील यांना नोटीस पाठवली आहे का आपण?
या संदर्भात जेव्हा तो आरोपी कार घेऊन भोर रोड निघाला होता त्यावेळेस त्याच्यासोबत त्याचा एक मित्र होता. तो अगोदर पेट्रोल पंपाच्या शेजारी उतरला. त्यानंतर पेट्रोल पंपाचे दोन त्याचे मित्र जे होते त्यानंतर त्या कारमध्ये होते. त्यानंतर अपघात व्हायच्या अगोदर ते दोन मित्र खाली उतरले. त्यानंतर हा जो आरोपी आहे हा व्हेकल घेऊन पुढे निघत असताना तो अपघात झालेला आहे. त्याच्यामुळे जेव्हा अपघात झाला तेव्हा त्या ठिकाणचे साक्षीदार आणि CCTV footage आपल्याला दिसून झाले की कारमध्ये तो एकटाच होता आणि आरोपीचे त्याचे लोकेशन, साक्षीदाराचे लोकेशन त्या ठिकाणी निष्पन्न होत होते आणि त्या CCTV फुटेजवरून याच्यावरून आपण तो आरोपी निष्पन्न करून त्याची पुढची कारवाई केलेली आहे.
गौतमी पाटील यांना नोटीस पाठवली असेल या सगळ्या संदर्भात, त्यांना काय चौकशीसाठी बोलवणार आहात?
नाही, नोटीस वगैरे असं काही पाठवलेलं नाही, परंतु ह्या घटनेसंदर्भात किंवा ह्या अपघातासंदर्भात ज्या ज्या आवश्यक गोष्टी आहेत त्या सर्व पोलीस करतील.
सर, चंद्रकांत पाटलांनी देखील तुम्हाला कॉल केला होता, त्यांनी देखील तुम्हाला कायदेशीर कारवाई करा असं काय बोलणं झाले? कारण तो कॉल खूप व्हायरल होता, ते तुम्हाला आदेश सोडताना दिसतं.
आता याच्यामध्ये जखमी किंवा फिर्यादी आहेत त्यांना सुद्धा ह्या घटनेचा घटनेची जानकारी किंवा माहिती करून घेण्याचा पूर्ण अधिकार आहे. काल त्या ठिकाणी ते बहुतेक माननीय मंत्री महोदयांना भेटले होते. त्यानंतर त्यांचा माझा फोन झाला, तर त्यांनी एवढं सांगितलं की याच्या संदर्भामध्ये त्यांना एवढंच अवगत केलं की हे घटना कशी झालेली आहे, सध्या पोलिसाचा तपास काय सुरू आहे. तर जेव्हा एखादी व्यक्ती एखादी त्यांच्या मतदारसंघातली एखादी त्याची फिर्यादी त्या ठिकाणी त्यांच्याकडे गेली असेल, त्यांनी त्यावेळेस मला कॉल केला होता. त्यांना घटनेची पूर्ण वस्तुस्थिती त्यांना मी कथन केलेली आहे. याच्याशिवाय दुसऱ्या याच्यामध्ये काही बोलणं झालं नाही.
सर, गरज पडली तर गौतमी पाटीलला बोलवणार चौकशीसाठी?
याच्यामध्ये तेच तुम्हाला सांगतो की आयओ किंवा तपासी अधिकारी जे आहेत त्यांना ज्या ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या सर्व आवश्यक गोष्टी तपास अधिकारी पूर्ण करतील.